वाचन, लेखन
व संख्याज्ञान शिकवण्यासाठी प्रयत्न करेन.
व संख्याज्ञान शिकवण्यासाठी प्रयत्न करेन.
मी किमान दोन असाक्षर व्यक्ती
मी किमान दोन असाक्षर व्यक्ती साक्षर करण्यासाठी
साक्षर करण्यासाठी प्रचार प्रसार करेन.
प्रचार प्रसार करेन.
मुलगा असो वा मुलगी,
मुलगा असो वा मुलगी, स्त्री असो वा पुरुष,
स्त्री असो वा पुरुष, सर्वांना समान शिक्षण मिळावे
सर्वांना समान शिक्षण मिळावे
यासाठी मी प्रयत्नशील राहीन.
यासाठी मी प्रयत्नशील राहील.
राज्याचे शंभर टक्के साक्षरतेचे ध्येय
राज्याचे शंभर टक्के साक्षरतेचे ध्येय गाठण्यासाठी
गाठण्यासाठी मी माझे सर्वतोपरी
मी माझे सर्वतोपरी
व निरंतर योगदान देईन.
व निरंतर योगदान देईन.
मी स्वतः शिकेन आणि इतरांना शिकण्यास मदत करेन,
मी स्वतः शिकेन आणि इतरांना शिकण्यास मदत करेन, त्यामुळे
ज्यामुळे समाज प्रगती करू शकेल.
समाज प्रगती करू शकेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उल्हास.
जय.
धन्यवाद.